Sarwadnya Dasopantswami Maharaj की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. के सत्वशुद्धी कैचा गुरु विवेकुना आत्मसाक्षात्कारू प्रथमची करिता मारू गुणाचा ऐसे. पुढे अर्जुन म्हणतोय, ऐसे आम्ही जाणता कैसे प्रवर्तावे अनर्था, या लागी गुण हे आता न मरू आम्ही. हे आम्ही जाणतो की गुण जर नसेल तर तिथे भक्ती असणार नाही, अभक्त निर्माण होतील. कोण गुरु, कुठला शिष्य, विवेक राहणार नाही. आणि जिथे अविवेक आहे तिथे कुठला आत्मसाक्षात्कार. आणि म्हणून मुळातच गुणांना मारून टाकणं हे योग्य नव्हे, हे जर आम्ही जाणत असू तर हे भगवंता, हे आम्हाला माहीत असताना सुद्धा आम्ही अशा प्रकारचा अनर्थ कसा काय बरं करावा, म्हणजे कौरवांना कसं काय बरं मारावं. आणि म्हणून यामुळेच हे गुण मारू नयेत असं मला वाटतं. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्स्न मधर्मोऽभि भवत्युत. पुढचा भगवद्गीतेतला चाळीसावा श्लोक. कुलक्षय प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनः धर्मे नष्टे कुल कुलं कृत्स्न मधर्मो बिभवत्युत. कुलक्षये या पहिल्या श्लोकातल्या या पहिल्या शब्दावर दासोपंत भाष्य करायला सुरुवात करतायत. कुलक्षये, कुलक्षयो जाला सता अवधारी लक्ष्मीकांता उरला कुळी सर्वथा एक होईल.
हा कुलक्षय झाल्यानंतर हे लक्ष्मीकांता ऐक, उरलेल्या उरला कुळी सर्वथा एक होईल. कोण कुळात उरेल? या संपूर्ण कुळाचा नाश करायला आम्ही जर उभे ठाकलेले असू तर त्यांचं माझं कुळ काही वेगळं आहे का? मग उरला कुळी सर्वथा एक होईल. हे किती वाईट असेल. आणि अशा प्रकारची शंका त्याला जी मुळापासून उपस्थित झाली आहे त्याच शंकेवर अर्जुन म्हणाला, हा कुलक्षय झाल्यानंतर हे लक्ष्मीकांता, या कुळामध्ये एकही कुणी शिल्लक राहणार नाही. सनातनः कुलधर्मः या दोन शब्दावरती पुढे दासोपंत बोलतायत. परंपरागत चालिले कुलधर्म जे की आपुले, मागा कधीची लोपले नाहीची जे ते. केवळ कुलक्षय होतो असं नव्हे, तर कुळामध्ये जर कोणी उरलाच नाही तर सनातन कुलधर्म जे परंपरागत चालत आलेले आहेत असे कुलधर्म जे कधीही लोपले नाहीत त्याचाही क्षय होईल. आजच्या संदर्भात जर बोलायला गेलं तर आवर्जून हे सांगावं लागेल की अनेक कुळांना आपली कुळपरंपराच माहीत नसते, आपलं कुळदैवत काय हे माहीत नसतं. शक्ती, शिव आणि शक्ती, गणपती या पंचायतनामध्ये आपल्याकडे मुख्य देवता म्हणून कोणती पूजा होते? वर्षभराचे वार्षिक नवरात्र, उत्सव, समारंभ, कुळधर्म म्हणून म्हणून केले जाणारे सण हे कोणते असतात हेही अनेकांना माहीत नसतं. अर्थात कुळपरंपरा टिकवणं हे त्या कुळात जन्माला आलेल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आता ही कुळ परंपरा टिकवायची म्हणजे काय करायचंय? माझ्या घरी जे कुलदैवत आहे त्या कुलदैवताचं नवरात्र, त्या कुलदैवताची विशेष पूजा, प्रासंगिक पूजा, नित्य पूजा, उपचार पूजा ही कोणत्या पद्धतीची आहे, कोणत्या परंपरेतून आलेली आहे हे आम्हाला नीटसं कळलं पाहिजे.
शैव, वैष्णव, स्मार्त हे मुख्य प्रवाह, मुख्य कुलदेवता शिव, विष्णू, देवी या सगळ्या परंपरांना वारशानी एक पूजा परंपरा चालत आलेली असते. आणि अर्जुन या ठिकाणी असं म्हणतो की केवळ कुळाचा क्षय होतो असं नव्हे, तर सनातन असे चालत आलेले कुळधर्म सुद्धा राहणार नाहीत आणि ते लोपले जातील याची भीती अर्जुनाच्या मनामध्ये येते आहे. आपलं काय झालंय, कुठलाही बाबा नवीन निघाला, कुठलाही वाद म्हणजे द्वैतवाद, अद्वैतवाद या पद्धतीनं असा कुठला तरी नवीन वाद कुणीतरी निर्माण केला, कुठला तरी पंथ संप्रदाय नवाच निर्माण झाला की आमची मंडळी त्या संप्रदायाच्या, त्या पंथाच्या मागं पळणारी आहे. मुळात आपला अभ्यास नसतो. जी परंपराचा जो प्रवर्तक आहे त्याची साधना काय याच्याबद्दल माहिती नसतं. काहीतरी छोटासा चमत्कार, काहीतरी योगायोग याच्या मागे लागून या नव्या कुळपरंपरांच्या मागे, नुसत्या परंपरांच्या, पंथ संप्रदायांच्या मागे अधिकतर हिंदू धर्मातील लोक लागलेले आहेत. पण शंकराचार्य आम्हाला अनेक ठिकाणी सांगून गेलेत की तुमच्यापाशी अत्यंत सशक्त, सुदृढ अशा प्रकारच्या परंपरा आहेत, दैवी परंपरा आहेत आणि त्या प्रत्येक गोत्र परंपरेला आहेत. ज्या गोत्रात तुम्ही जन्माला येता त्या गोत्रामध्ये त्या परंपरा असतात, आहेत. पण अनेक कारणांच्या मुळे वंशखंडन आहे म्हणा, ओटीत जाणं आहे म्हणा, किंवा आपलं ग गाव, आपलं घर हे सगळं सोडून तरुण वयातच एखादा मुलगा पैसे कमवण्यासाठी म्हणून दूरदेशी जातो, तिकडेच राहतो, लग्न करतो. पुढे कधीतरी अशी काही घटना घडते आणि आपल्या कुळाची, आपल्या कुळपरंपरेची, कुळधर्माची त्याला आठवण होते आणि मग तिथून त्याचा शोध सुरू होतो. पण मुळात सगळं कुळपरंपरेच्या बाबतीतलं योग्य माहिती मिळतेच असं होत नाही. कुठल्या तरी बाबांच्या मागे लागायची आमच्याकडे फार टूम निघालेली आहे. मग तो कोणताही असो, मी कोणाचंच नाव या ठिकाणी तरी घेत नाही. आदर असावा, नक्कीच असावा, पण आपल्या कुळातल्या कुळदैवताचा सन्मान करत त्याची उपासना कुळधर्म करत तुम्ही त्या महाराजांच्या बद्दल, स्वामींच्या बद्दल आदर कायम असू द्या, पण आपली कुल कुलपरंपरा सोडून तुम्ही जर इथल्या इतर कुठल्याही संप्रदाय परंपरेच्या बुवा स्वामींचा उदो उदो करत असाल, तेच मुख्य दैवत म्हणून त्याची पूजा उपासना करत असाल, तर तुमच्या एकूण साधनेचं कर्म हे शून्यवत असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. अर्जुन या ठिकाणी म्हणतो, परंपरागत चालिले कुलधर्म जे की आपुले, मागा कधीची लोपले नाहीची जे ते. जे मागे कधीच लोप पावले नाहीत, अखंड अव्याहतपणे संतत अशा प्रकारची ही परंपरा, सनातन परंपरा कुलधर्माची जी चालत आलेली आहे. प्रणश्यंती या शब्दावरती पुढे दासोपंत भाष्य करतात. नाशतील अवघे जाण, मग धर्मे नष्टे कुळे करून, कुळाचा ठाई आन काय होईल.
शान्ताकारं भुजग।
नासतील अवघे जाण, धर्म मग धर्म नष्टे कुळे करून, अवघ नासेल, धर्म नष्ट होईल कुळाचा, आणि कुळाच्या ठाई आन काय होईल. यापेक्षा वेगळं माझ्या कुळाचं काय वेगळं होणार आहे, त्याचा नाश होईल. धर्मे नष्टे या शब्दावरती पुढे ते म्हणतात, धर्मू असता नाशला अवधारी गा गोपाळा, कर्मे वाचून सगळा असिले नवचे. धर्मू असता नाशला अवधारी गा गोपाळा, कर्मे वाचूनी सकळा असिले नवचे. आणि असा सगळा धर्म नासल्यानंतर भगवंता हे गोपाळा ऐक ना, कर्मे वाचूनी सकळा, हे सगळं कर्म करून सुद्धा असिले न वचे, बोलण्यासारखं काहीही उरणार नाही अशी अवस्था निर्माण होईल.
कुलक्षय प्रणश्यंती कुलधर्मा सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्स्न मदर मधर्मोबि भिवत्युत. या श्लोकावरती दासोपंतांनी हे सांगितलं. कुलधर्म, कुळाचार, कुळपरंपरा जर मोडली तर सगळा धर्म नाश करणारी आहे, धर्म नष्ट करणारी आहे. ती केवळ स्वधर्म नष्ट करणारी नव्हे तर कुळधर्म नष्ट करणारी आहे, तुमचा व्यक्तिगत धर्म नष्ट करणारी आहे. आणि म्हणून अर्जुनाच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की या कुळाचा संपूर्ण नाश झाल्यानंतर ही परंपरा टिकेल कशी? कुळात काहीच उरणार नाही. पुढे दासोपंत काय वर्णन करतात बघूया उद्या. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया.